4 डिसेंबरला सायंकाळचा किंवा रात्रीच्या जेवणाच्या अगोदर म्हणा किंवा आता घरी आल्यानंतर व्यायाम कसा करायचा ते दाखवतो. सोहमकडे करून घेतोय, म्हणजे तुमच्या घरातल्या लहान मुलांपासून जे काही स्त्रिया असतील, पुरुष असतील, सगळ्यांना व्यायाम चालेल. त्या सर्वांनाच व्यायाम करायचा असतो, सर्वांना व्यायामाची गरज असते, हालचाली गरज असते, त्या दाखवतो आपण. हां, हा घे. हा. याचे 15चे 3 सेट घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामुळे काय होतं बघा, पायवर आला पूर्ण हा भाग, हा भाग खाली गेला, इथला भाग. हां, आता नंतर क्रॉस घे पुढं. हां, याचे पण 15चे 3. हे कोणी जुने झाले त्यांनी, आणि जे नवीन आहेत त्यांनी 7-7चे 3. हा साईडचा 7चे 3. परत खाली जाऊन, हां, खाली जाताना श्वास सोडायचा पूर्ण हवा, हात ताण पडेल नाही, परत वर यायचं, 3 ते 4 सेकंद खाली होल्ड करायचं. हा, परत खाली श्वास सोडत जायचं, हा पूर्ण पाठीचा ताण पडेल. मागलं गुडघं स्ट्रेट ठेवायचं, त्यामुळे मागच्या भागाचा पूर्ण ताण निघेल. अशा पद्धतीने ह्याचे मात्र 10चे 3 सेट, असे तिन्हीचे अल्टरनेटला 3-3 सेट करा. नवीन लोकांनी फक्त काळजी घ्यायची आहे, 7-7 स्टेप थोडी पुढं करत असाल तर 10-10. आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा.